रालोआच्या बैठकीत सर्वानुमते नरेंद्र मोदी यांची संसदीय नेतेपदी निवड. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून मोदी यांना सत्ता स्थापनेचे निमंत्रण. देशाचे नवे पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी येत्या 9 जूनला संध्याकाळी शपथ घेणार. मंत्रिमंडळाचाही होणार शपथविधी. शपथविधी सोहळ्याच्या तयारीला वेग. दिल्लीत सुरक्षा व्यवस्था वाढवली. पाहुण्यांच्या स्वागतासाठी उत्तम व्यवस्था सज्ज. भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी सर्वानुमते सरकार चालवलं जाईल, ही जबाबदारी सर्व घटक पक्षांची असेल. रालोआ बैठकीत नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षामधला समान दुवा सुप्रशासन आणि गरीब कल्याण यांच्यावर आधारित असल्यानंच ही आघाडी 3 दशकं भक्कम, पंतप्रधान नरेंद्र मोदी. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या कार्यकारिणी समितीची आज बैठक. तृणमूल काँग्रेसही करणार निकालावर मंथन. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. प्रमुख व्याजदर जैसे थे, रेपो दर 6.5% कायम. छत्तीसगड इथं नक्षलवादी आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झालेल्या चकमकीत 7 नक्षलवादी ठार, 3 जवान जखमी. आणि माध्यम जगतातील प्रख्यात व्यक्तिमत्व पद्मविभूषण रामोजी राव यांचं तेलंगणातल्या हैदराबाद इथं आज निधन. नमस्कार, एकच्या बातमी.